नमस्कार, मी मनीषा, मनीषाच किचनमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज करूयात Gulpoli. ही तीळ गूळ शेंगदाण्याची पोळी एवढी खुसखुशीत आणि खमंग होते आणि करण्याची पद्धत तर खूपच अगदी साधी सोपी पद्धत आहे. कधीही तुम्ही पाहिलेली नसेल अशी ही पद्धत आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला समजेल की या शेंगदाण्याच्या पोळ्या किंवा तिळगुळाच्या पोळ्या कशा केल्या आहेत. हे एक किलो शेंगदाणे भाजलेले आहेत. एकदम बारीक गॅसवर छान खरपूस भाजून घ्यायचे. एकसारखे हलवत भाजले तर शेंगदाण्यांच्या पोळ्या छान होतात. आता हे शेंगदाणे छान मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. इथे बघू शकता तुम्ही सगळे शेंगदाणे बारीक करून झालेले आहेत. खूप जास्तही बारीक करायचं नाही आणि खूप जाडही बारीक करायचं नाही. इथं दाखवलंय त्या पद्धतीने बारीक करून घ्यायचं. शेंगदाणे खूप जास्त जाड बारीक केले तर पोळी फुटण्याची शक्यता असते. हे अर्धा किलो तीळ आहेत, भाजलेले आहेत हे तीळही. या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तीळ शेंगदाणे कसे भाजायचे ते दाखवलेले आहे. हे पण तीळ बारीक करून घ्यायचे, मिक्सरमधून चांगले बारीक करून घ्यायचे. तीळ शेंगदाणे चांगले खरपूस भाजले तरच शेंगदाण्याच्या तिळागुळाच्या पोळ्या एकदम खुसखुशीत होतात, म्हणून शेंगदाणे आणि तीळ चांगले भाजावेत. हे तीळ आणि शेंगदाणे एकसारखे बारीक करून झालेले आहेत. आता हे थोडंसं मिसळून घ्यायचं. इथं दाखवलंय त्याप्रमाणे हाताने चोळून चोळून मिसळून घ्यायचं. शेंगदाण्याचं कूट तसेच तिळाचं कूट एकजीव छान करून झालेलं आहे. एक किलो गूळ चांगला बारीक चिरून घेतलेला आहे. या एक किलो गुळामध्ये हे शेंगदाण्याचे व तिळाचे कूट घालून परत एकदा कोरडंच चांगलं गूळ आणि हे कूट एकजीव करून घ्यायचं. आता हे परत एक वेळा मिक्सरमधून काढायचं. असं केल्यामुळं हे कूट आणि गूळ एकजीव होतो व व्यवस्थित मिसळला जातो. त्यामुळे हे मिश्रण एक वेळा मिक्सरमधून काढणे गरजेचेच आहे. तुम्ही बघू शकता सगळे हे सारण मी मिक्सरमधून परत एकदा बारीक करून घेतलेलं आहे. याच्यात काही गुठळ्या, गाठी, गुळाचा खडा आहे का ते बघायचं आणि थोडंसं हाताने मिसळून एकजीव करून घ्यायचं. आता हे चांगलं तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. याच्या शेंगदाण्याच्या पोळ्या करण्यासाठी हे सारण तयार आहे. हे सारण जर का तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवलं तर महिना ते दीड महिना खराब होत नाही, कारण यामध्ये आपण बारीक करताना अजिबात एकही थेंब तुपाचा वापरलेला नाही. चला तर मग आता पीठ मळून घेऊयात. पीठ मळण्यासाठी इथे दोन वाट्या गव्हाचं पीठ तसेच अर्धी वाटी बेसन. पीठ मळताना बेसन घातलं तर पोळी अगदी खुसखुशीत व खमंग होते. तसेच एक चमचा मैदा. मैदा घातल्यामुळे आपल्या पिठाला चिकटपणा येतो आणि त्यामुळे आपण जी पोळी करणार आहोत ती पोळी अजिबात फुटत नाही. एक चमचा वितळवलेलं तूप तसेच चवीपुरतं मीठ हे चांगलं कोरडंच मिसळून घ्यायचं. असं कोरडं मिसळून झाल्यानंतर यामध्ये लागेल तसे थोडे थोडे पाणी घालून याचा घट्टसर गोळा मळायचा. आपण चपातीला पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्टच पीठ मळायचं. तुम्ही बघू शकता पीठ मळून झालं आहे. त्याच्यावर अर्धा चमचा तेल घालून पीठ मळून छान झाकून एक तास ते दीड तासासाठी ठेवणार आहे. तुम्ही बघितलं पीठ किती घट्ट मळायचं. आता गुळपोळीसाठी जे आपण मिश्रण तयार केलं आहे त्यातलं चार वाट्या मिश्रण घेतलं, तसेच एक चमचा तूप आणि अर्धी वाटी बेसन छान करपूस बारीक गॅसवर भाजून घेतलेलं आहे. हे एकदा मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता मिक्सरमधून फिरवल्यामुळे हे तूप आणि बेसन एकजीव होतं, त्यामुळे मिक्सरमधून फिरवणं आवश्यक आहे. पीठ भिजून एक तास ते दीड तास झालेला आहे. पीठ छान मऊ भिजलेलं आहे. या पिठाला थोडंसं मळून याचे आपण पाहिजे त्या आकाराचे उंडे करून घेऊयात. त्यातलाच एक उंडा घेतला आहे. आता आपण पोळी कशी लाटायची ते बघूयात. या उंड्याला मी मैदा लावून घेतलेला आहे आणि पुरणपोळीला आपण जशी वाटी करतो तशी वाटी करून घ्यायची. ही वाटी बघा तुम्ही दोन्ही हाताने अशी ही वाटी करून झालेली आहे. यामध्ये तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे हे सारण भरून घ्यायचं. माझ्याकडे भरपूर सारण भरलेली तिळगुळाची पोळी आवडते, त्यामुळे मी भरपूर भरलेलं आहे सारण. भरपूर सारण भरल्यानंतर मगच पोळी खाण्यासाठी खूप खमंग व चविष्ट लागते. असे हे बंद करून घ्यायचं. जास्तीचं जे पीठ आहे ते काढायचं. आपण सेम पुरणपोळीला उंडा करतो त्याच पद्धतीने यामध्ये सारण भरून घ्यायचं. हा सारण भरून झाल्यानंतर उंडा ठेवून हाताने थोडंसं तुम्ही इथे बघू शकता मी कसं दाबून घेतलं तसं दाबून याच्यावर थोडा मैदा लावून हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची.
असं थोडंसं दाबून घेतल्यामुळं सारण आहे ते सगळ्या बाजूने एकसारखे पसरले जाते आणि पोळी लाटताना पोळीतलं सारण काठापर्यंत येतं. पोळी लाटताना
कडेने लाटायची म्हणजे सारण कडेपर्यंत जातं, एकदम मधूनच लाटायची नाही.
पोळी लाटत असताना खूप जास्त दाबून लाटायची नाही, एकसारखे लाटायची. पोळी लाटताना मैदा लावल्यामुळे पोळी व्यवस्थित सरकते, पोळपाटाला चिकटत नाही. पोळी छान लाटून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. जास्ती जाड नाही किंवा पातळ नाही, अशा पद्धतीने पोळी लाटायची. जास्त पातळ केल्या तर वातड होतात आणि जास्त जाड केल्या तर चिकट होतात, त्यामुळे मी इथे मध्यम साईजची पोळी करून घेतलेली आहे. आता भाजायची कशी ते बघूयात. पोळी भाजताना कधीही गॅस मध्यम ठेवून मगच तवा गरम करायचा आणि तवा खूप जास्त गरम करून त्यावर शेंगदाण्याची पोळी भाजण्यासाठी घालायची नाही.
गॅस मध्यम ठेवून तवा गरम करून झालेला आहे. तवा व्यवस्थित गरम झालाय. त्याच्यावर आता ही शेंगदाण्याची पोळी घातली आणि छान दोन्ही बाजूने खरपूस हाताने फिरवत फिरवत मस्त भाजून घ्यायची. पोळीला तेल लावणार आहे, कारण पोळीला तेल लावलं नाही तर आपली पोळी खूप पांढरी दिसते, मग ती आणि मऊही राहत नाही. त्यामुळे तेल किंवा तूप अवश्य लावावे. दोन्ही बाजूने छान खरपूस भाजून घ्यायची पोळी. पोळी छान भाजून झालेली आहे. शेंगदाण्यांच्या पोळ्या भाजताना बारीक किंवा मोठ्या गॅसवर भाजायच्या नाहीत. तर ही तिळगुळाची पोळी छान भाजून झालेली आहे. याच पद्धतीने सगळ्या तिळगुळाच्या पोळ्या करून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर का या तिळगुळाच्या पोळ्या आवडल्या असतील तर मला कमेंट करून जरूर सांगा. ही साधी सोपी तिळगुळाची पोळी करण्याची पद्धत तुम्हाला आवडली का? या पोळ्या प्रवासात आठ ते दहा दिवस टिकतात. या पोळ्या खाण्यासाठी खूप खमंग व खुसखुशीत बिस्किटाप्रमाणे झालेल्या आहेत. अशा या पोळ्या मी माझ्या मुलालाही नेहमी करून पाठवत असते. तर या पोळ्यांचे सारण जे केलेले आहे त्याचे लाडूही खूप छान होतात, खुसखुशीत होतात. याआधी मी तुम्हाला त्या लाडूंची रेसिपी टाकलेली आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर का मी केलेले पदार्थ आवडत असतील तर मनीषा's किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. शेजारीच घंटीचे बटन आहे तेही प्रेस करा. परत एकदा भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.